बत्तीस फुटांवर पंचगंगा नदीची पाणी पातळी गेल्यानं पात्राबाहेर पाणी आलं होतं. गेल्या चार दिवसातील पावसाच्या विश्रांतीनंतर नदीचं पाणी पुन्हा पात्रात गेलंय. पण त्याचवेळी पंचगंगा नदीकाठावर देवदेवतांचे जीर्ण फोटो, मूर्ती आणि तसबिरी दिसून आल्या आहेत. महापालिकेनं तातडीनं नदीकाठाची स्वच्छता करणं गरजेचं आहे. घरातील निर्माल्य किंवा देवदेवतांचे जुने फोटो, नको असलेल्या मूर्ती वाहत्या पाण्यात विसर्जित करायच्या अशी आपली मानसिकता आहे. पण त्यामुळं एक प्रकारे नदी प्रदूषणात भर पडतीये. शिवाय श्रद्धाळूंच्या भावनांची अवहेलना होते. आज पंचगंगा नदीकिनारी असंच एक दृश्य दिसलं. एका झाडाखाली देवदेवतांच्या जुन्या मूर्ती, जीर्ण फोटो पडून आहेत. त्यामध्ये काही तुटकी मंदिरंसुद्धा आहेत. पुराचं पाणी ओसरल्यानंतर नदीकाठावर दिसणारं हे दृश्य मन विदीर्ण करणारं आहे. देवदेवतांचे फोटो, मूर्ती, आरत्यांची पुस्तकं, मुखवटे पडून असल्यानं महापालिकेनं तातडीनं लक्ष देऊन या साहित्याची योग्य विल्हेवाट लावणं आवश्यक आहे. तर नागरिकांनी सुद्धा अशा प्रकारे नदीकाठावर देवदेवतांच्या मूर्ती, फोटो टाकणं निश्चितच चुकीचं आहे.